नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पुन्हा एकदा सरसकट कर्ज माफ होणार. तर पाहूयात काय आहे सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वीच आपल्या चॅनलवर नवीन असाल नवीन असाल तर आता लगेच सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक नवीन पहाट उगवली आहे. राज्य सरकारने नुकतीच जाहीर केलेल्या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांच्या जीवनात आशेचा किरण घेऊन आली आहे. या योजनेमुळे राज्यातील सुमारे तेहतीस हजार आठशे पंच्याण्णव थकबाकीदार शेतकऱ्यांना मदत होणार आहे. आज आपण या म महत्त्वाची माहिती पाहत आहोत. प्रोत्साहन अधिकारी दृष्टिकोन. ही योजना शेतकऱ्यांना त्यांचे कर्ज फेडण्यात प्रोत्साहित करणे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आर्थिक गिस्त निर्माण होण्याची मदत होईल. व्यापक कर्जमाफी. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचे कर्ज माफ करण्यात येणार आहे. हे कर्ज बाकीचे कवच राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका आणि विविध कार्यालय सहकारी संस्थेकडून घेतलेला पीक कर्ज लागू होईल. प्रधान प्रक्रिया. कर्जमाफी रक्कम थेट लाभार्थ्याच्या खात्यात जमा केली जाणार आहे. यामुळे मध्यस्थीची गरज नाही. अशी प्रक्रिया अधिक प्रसन्न बनेल. सार्वजनिक माहिती. लाभार्थी यादी गावानुसार प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यामुळे कोणत्या प्रकारचा गैरवर्तन टाळले जाईल. त्या योजनेची विश्वासासह वाढेल. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.